आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेतील हे आहेत विद्यार्थी. तुझं नाव काय?
सार्थक पांडुरंग डोईफोडे.
हां, तुझं?
राधिनी रामेश्वर बांदर.
तुझं?
रुपाली रामनाथ डोईफोडे. तुझं? दिव्या डोईफोडे.
तुझं?
आराध्या रामेश्वर बांदर.
हां, आता ही रुपाली आहे कितवीची?
चौथीची.
चौथीची. ती आता काय बनवून दाखवणार आहे?
नाव.
नाव. त्याला काय म्हणतेत?
जहाज.
जहाज. अजून?
बोट.
बोट. अजून? होडी. काय?
होडी.
होडी. ह्या काही समोर तिने कागद घेतलेला आहे आणि ही अगोदर बनवलेली आहे. आता अशी ती होडी बनवून दाखवत आहे. चल सुरू कर. काय काय करायचं ते सांग. आता काय करायचं? घडी घाल.
पेज दुमतायचं.
दुमतायचं म्हणजे घडी घालायची. काय करायचं? घडी घालायची. डबल घडी, बरोबर आहे. तर त्यांना सांग ना कसं करायचं नेमकं. आता हे भाग परत बघा, तिने घडी घातलेली आता कशी. कागदाची काय झाली?
होडी.
होडी. समजली कशी बनवायची? समजली ना?
हो.
बरोबर आहे. टाळ्या वाजा मग एकदा. काय बनवलं तिने कागदाची?
होडी.
त्याला काय म्हणते कागदाची?
जहाज.
जहाज. अजून?
नाव.
नाव, बोट. होडी कुठं असती?
पाण्यात.
पाण्यात. पाण्यात कशामुळे असते?
माणसं तिकडे पलीकडे जाण्यासाठी.
नदीत जर पाणी जास्त असेल किंवा समुद्रात जास्त पाणी असेल तर काय करते? एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी मग ती नाव, होडी किंवा बोट किंवा जहाज वापरतात. आलं लक्षात? आता ते पेट्रोलवर त्याच्यावर पण निघालेले आहेत. पहिलं असं ते ढकलायला त्याला ते हे असायचे दोन, पण आता हवाचे बी असते, त्याला म्हणते शिडाचे जहाज. वारा आला की ते वाऱ्याबरोबर हे होते. आपल्याकडं नाही. धरण, तलाव, समुद्र असेल किंवा मोठी नदी असेल तिथं ह्या होड्या, नाव, जहाज किंवा बोट असतं. आलं लक्षात? चालेल, धन्यवाद.